नाही, आमच्या हृदयातला मोठा पक्ष होता.
होता बरं का?
होता. जसा मी जन्मलो तसा मी भाजप सोडून कशालाच मतदान केलेलं नाही, कारण अण्णा आणि शेठजी हे दोन माणसं सोडून आम्ही कुणाचं वडवणी तालुक्यामध्ये ऐकलेलं नाही. मग अण्णा ताईच्या मागं राहूत, मुंडे साहेबाच्या मागं राहूत किंवा कुणाच्या मागं राहूत, पण आमचं हृदय आहे का ती बाबरी शेठ मुंडे इथं मला जिथं बाबरी शेठ म्हणते आपल्याला ह्या हिरीत उडी हाणायची, त्या खड्ड्यात आम्ही उडी हाणू शकतो, कारण आम्हाला न्याय नाही. ज्या ते तीन आज चौथं पाचवं वर्ष आहे आमच्या गावाला तर कुठला एक एक कामाचा विकासाचं काही देणं घेणं नाही. भाजपचं सरकार आहे तसं पिंपळा हे गाव आहे, पिंपळ्या गावाला मी ग्रामपंचायत शिपाई, आमच्या गावाला एक कुठलाही विकासाचा काही लाभ नाही. कारण भाजपमध्ये आमदार प्रकाश दादाचा सरपंच, प्रकाश दादा आमदार ह्यांचा सरपंच आणि बाकीचं सगळं कार्यकर्ते बाबरी शेठचे आणि पंकजाताईचे. मग आमचं सगळं घोटाळ्यामध्ये हो हो आमच्या गावाला काही सुद्धा मिळालं नाही. मी आमची ग्रामपंचायत पाडलेली, तिच्यात मी जात नाही. ग्रामसेवक आला तर मला म्हणते तर तू कस काय मध्ये चाललास? मी म्हणलं तुम्ही मध्ये या, म्हणजे मग तुम्ही मरतान का वाचतात बघा. आमच्या ग्रामपंचायत पडली, आमच्या गावाला कुठं ठिकाण नाही, ठाव ठिकाण नाही, काही नाही. आमच्या गावात शाळा नाही, आमच्या गावात शाळेतली लेकरं बारकल नाग निघून लेकराच्या खांद्यावर निघले एक एके दिवशी, तरी आमच्या गावाला जिल्हा परिषद शाळा येऊन बघायची पिंपळ्याची.
शाळा नाही.
आमची ग्रामपंचायत नाही, शाळा नाही, आमचं काही सुद्धा नाही. का तर का नाही सरपंच
ऐका, प्रकाश दादांच्या नेतृत्वात प्रवेश करा. प्रकाश दादा ही शाळा बांधून देतील का?
प्रकाश दादा 100% अजित दादा आणि प्रकाश दादा हे आमचे शब्द ऐकून प्रकाश दादा नाही दिले तरी अजित दादा आमची शाळा आणि ग्रामपंचायत देऊ शकते.
आता तुम्ही प्रवेश करताय प्रकाश दादांच्या नेतृत्वात करताय, पण पुढे चालून धनंजय मुंडेंचं नेतृत्व मान्य करणार आहेत एक मतदार म्हणून?
हो. धनुभाऊ हे राष्ट्रवादीचेच आहेत सगळे, पण परळी मतदारसंघाचं त्यांना नेतृत्व बघाव. आमच्या वडवणी तालुक्याचं आमचे शेठजी बघणार, त्यांना आमच्याकडं प्रकाश दादाच्या नेतृत्वाखाली आमचे शेठजी बघणार, आम्ही शेठजीचं ऐकणार. आम्हाला धनुभाऊ परळीचं त्यांना त्यांचं बघाव आणि पंकजाताईनं पंकजाताईचं त्यांचं त्यांना बघाव.
धनुभाऊंचा फोटो सुद्धा टाकला नाही का?
फोटो आहे बघा. आता काय म्हणायचंय, मी रोज फोटो काढतोय सगळ्याचे, मी फोटो काढतोय मग कोणी टाकीत नाही, मग मी का म्हणून रुसू? तसं नसतंय ते. काय असतंय, आपापलं आपापलं नेतृत्व असतंय. प्रकाश दादाचं आणि धनुभाऊचं ह्यांचं काय असन वैशिष्ट्य त्यांचे त्यांच्या नेतृत्वाखाली. आज तालुका कोणाचा आहे, मतदारसंघ कोणाचा आहे? प्रकाश दादाचा आहे, प्रकाश दादाचा आहे.
नक्कीच आपण ज्यांचे संवाद साधला ते होते जे वडवणीमधील बाबरी मुंडे यांच्यासोबत जे प्रवेश करणारे असंख्य जे त्यांचे समर्थक आहेत ते देखील प्रवेश करणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर धनंजय मुंडे यांनी त्यांच्या परळीकडे लक्ष द्यावं आणि वडवणीमध्ये लक्ष देण्यासाठी बाबरी मुंडे आमच्या coverage.com मध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी coverage.com सबस्क्राईब करायला विसरू नका.